जाऊ दे. घरगुती गाय आहे मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची गाय आहे. 24 तारखेला 9 महिने पूर्ण होतील, दोन दात आहे. एकदम गॅरंटर घरगुती आहे, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही गाईला. जाऊ दे ना पुढं अजून, जाऊ दे थोडं पुढं अजून, जाऊ दे. एकदम दंडम गाय, पुऱ्या मापाची गाय. सांगायला फक्त 65,000 रुपये मित्रांनो, समोर आल्यावर कमी जास्त होईल. हिच्या आईनं 27-28 लिटर दूध दिलेलं आहे. डोक्याच्या मापाची कारवड आहे. वळ हळूच हळूच हळू, दगडा पाय खाली. एकदम जातवानी, चार बाजूला चारच सडे. वड. एकदम जातवान पुऱ्या मापाची गाय, डोक्याच्या मापाची घरगुती. 20 प्लस चालेल मित्रांनो. कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ झूम बिम केलेला नाही. एकदम गाय मोठ्या मापाची आहे. वड चाल म्हणू चाल, वड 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 चाल का म्हण्या चाल. जाऊ दे तिच्या तिच्या जागेवर मध्ये जाऊ दे, जाऊ दे तिच्या जागेवर चाल का, नंतर पाणी पाज वाटलं तर. जाऊ दे, जाऊ दे तिच्या जागेवर. एकदम गरीब, बस काढ हात, लय गरीब आहे. चार बाजूला चार सडे आहे बघा, साईड एक नंबर आहे, चार बाजूला चार सडे, एकदम बाई माणसाच्या हातावर आहे मित्रांनो. एकदम गरीब आहे, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही, एकदम सर्व खोडी नडीला बांधेल राहू मित्रांनो. सांगायला फक्त 65,000 रुपये मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या, 100% यावर होईल. गाय डोक्याच्या मापाची आहे मित्रांनो, एकदम गॅरंटर गाय आहे. चालेल. एकदम क्वालिटी पण एक नंबर आहे मित्रांनो. 20 प्लस चालायला पाहिजे गाय. गाय 15 ते 20 दिवस कच्ची आहे मित्रांनो. 24 तारखेला 9 महिने पूर्ण होतील गाईला. दोनच दात गाय आहे, एकदम गॅरंटर आहे, घरगुती आहे मित्रांनो. मित्रांना नातेवाईकांना दाखवा, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल. योग्य किमतीमध्ये देऊ, समोर आल्यावर कमी होतील. लवकरात लवकर भेट द्या मित्रांनो. अवश्य एकदा फोन करा, फोनवर आपण बोलू. एकदम साईडला बघा गाय कशी आहे, चार बाजूला चार सड, एक पण बटन बिटन नाही काही, एकदम गॅरंटर आहे. खाली टेक्चर हे एक नंबर गाय. लवकरात लवकर या मित्रांनो, 100% व्यवहार होईल, कोणालाच नाराज केलं जाणार नाही.